सांगली येथील ऋतुजा राजगे या हिंदू तरुण विवाहितेने धर्मांतराच्या जाचाला कंटाळून गर्भवती असतानाच काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ 28 जून रोजी सायंकाळी शिरूर शहरामधील मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर शिरूर तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे व सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात राज्याचा महिला आयोग झोपा काढत आहे का, असा संतप्त सवाल भाजपच्या प्रदेश सचिव ॲडव्होकेट वर्षा डहाळे यांनी उपस्थित केलाय. तसेच राज्यात महिलांवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार होत असताना राज्याचा महिला आयोग शांत बसलाय. त्यामुळे झोपा काढत असलेल्या राज्य महिला आयोगाला जाग कधी येणार, अशी टीका करत वर्षा डहाळे यांनी राज्य महिला आयोगाला कायद्याचे ज्ञान देत टोलाही लगावलाय. दरम्यान शिरूर शहरातून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते यांच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महिला, तरुण तरुणी व तालुक्यातील सर्वपक्षीय प्रमुख कार्यकर्ते निषेध मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू नवनाथ पडळकर यांनी पूर्वीच्या काँग्रेस राजवटीचा निषेध व्यक्त केलाय. तसेच सरकारने घटनेतील कलम 25 मध्ये दुरुस्ती करून धर्मांतर बंदी कायदा लागू करावा अशी त्यांनी मागणी केली आहे. तर यावेळी समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण संग्राम बापू भंडारे यांनी हिंदू संस्कृतीचे महत्त्व सांगितले. त्याचप्रमाणे शिरूर तालुक्यातील काठापूर, जांभूळ, टाकळी हजी, पिंपरखेड येथील अनधिकृत चर्च प्रशासनाने पुढील 3 महिन्यात पाडून टाकावे. धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांची पोलिसांनी चौकशी करावी. त्याचप्रमाणे शिरूर परिसरातील बंद झालेले कत्तलखाने पुन्हा सुरू झाले आहेत. त्या कत्तलखान्यांवर संबंधित प्रशासन व पोलिसांनी कारवाई करून ते कत्तलखाने बंद करावे, अन्यथा सकल हिंदू समाज कायदा हातात घेईल, असा इशारा यावेळी भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी प्रशासनाला दिलाय.
तो अंमलात आणा, तो सत्यात उतरवा, तो सत्यात उतरवा. माझ्या वर्षाताईंनी सांगितलं, माता दुर्गा व्हा, माता अंबा व्हा. अरे आपल्याला हे सांगायच्या आधीच खऱ्या अर्थानं हा सकल हिंदू समाजाचा हा निषेध मोर्चा आहे. जो प्रसंग तुझ्यावर आलाय तो या परिसरातल्या कुठल्याच माझ्या लेकीवर येऊ नये, माझ्या बहिणीवर येऊ नये, म्हणून हा आज निषेध मोर्चा आहे. माझे आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आव्हान आहे, इथून जाताना हा कुठलाही राजकीय मेळावा नाही, हा कुठलाही मतदान मागण्यासाठी असलेला मेळावा नाही. हा मेळावा आहे, हा मोर्चा आहे, हा या राज्यातला, या देशातला प्रत्येक हिंदू धर्मातला घटक सुरक्षित राहावा, धर्म सुरक्षित राहावा, त्याच्याकरता हा निषेध मोर्चा आहे. मी आज या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांना महाराज विश्वस्त करतो, माझ्या या ताईंना विश्वस्त करतो, तुम्हाला सगळ्यांना विश्वस्त करतो, येणाऱ्या या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अशा संदर्भातला कायदा सरकारने मंजूर करावा, अशा संदर्भातली भूमिका माझ्या निमित्तानं राहील. त्याचबरोबर मागच्या काही काळामध्ये आम्ही इथल्या प्रशासनाला सांगून इथले कत्तलखाने बंद करायचं सांगितलं, बंद पण केले होते, पण त्यांनी परत चालू केले. आता आपल्याकडं याच्यासाठी कायदा करायची गरज नाही, आपल्याकडं गोवंश हत्या कायदा आहे. आता या कायद्याची जर अंमलबजावणी जर पोलीस प्रशासन करत नसेल किंवा इथलं महसूलचं प्रशासन किंवा बाकी प्रशासनाची मंडळी करत नसतील, तर मग वडूला जाऊन आम्हाला या कसायांचे हात कापावे लागतील.